पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ पाली विभाग व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय पाली भाषा परिसंवादाचे आयोजन. नमस्कार, मी राम बिडकर, पीएम न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. दोन जून दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सोलापूर येथे अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने पाली परिसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमात जागतिक कीर्तीचे पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर व पूज्य भदंत डॉक्टर यश काशापयन महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत परिसंवाद होणार असून या परिसंवादात पाली भाषेचे ऐतिहासिक व आजच्या काळातील महत्त्व, पाली भाषेतील करिअरच्या संधी व पाली भाषेतील साहित्य याविषयी चर्चासत्रे होणार आहेत. हा परिसंवाद डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत होणार असून उद्घाटन सत्रात सर्वप्रथम अथर्व चॅरिटेबल ट्रस्ट गुगवाडचे संस्थापक अध्यक्ष आयुष्यमान चंद्रकांत सांगलीकर यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर असणार आहेत. प्रथम सत्रात चंद्रपूर ताडोबा व्याघ्र जंगलात वास्तव्य करणारे पूज्य भदंत ज्ञानज्योती महा महास्थवीर यांची धम्मदेसना यावेळी होणार आहे. द्वितीय सत्रात सिद्धार्थ कॉलेज मुंबई येथील डॉक्टर विजय मोहिते हे पाली परिसंवाद कार्यक्रमात भाग घेतील. समारोप सत्रातले अध्यक्ष म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर येथील कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत लामा हे असणार आहेत. सदर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून जयसिंगपूर सांगली येथील पूज्य भदंत डॉक्टर यश कशापयन महाथेरोसह पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर विद्यापीठाचे अध्यक्ष आयुष्यमान राजाभाऊ सरवदे, कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन समन्वयक डॉक्टर गौतम कांबळे, डॉक्टर औदुंबर मस्केसह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमाचे आयोजन सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर उत्तम कांबळे व सहाय्यक प्राध्यापक विजयकुमार झुमरे यांनी केले आहे. सदर कार्यक्रमानिमित्त मान्यवरांची भोजन व्यवस्था करण्यात आली आहे, याची नोंद घ्यावी. पीएम न्यूज करिता मी राम बेडकरसह प्रतिनिधी निखिल ढावरे, सोलापूर.